काय सुन्या येतो येतो म्हणलाय मायला, कवा येतोय काय माहिती आता. हे जायचं जायचं म्हणलाय कुठं बाहेर, काय माहिती. काय सचिन भाऊ कुठं जायले?
काय नाही, काय पाणी आलं का बघत होतो खालपर्यंत.
हो का नाही आले तिकडं खरेदी घातलं तुमच्या?
कुठं आमचं
हा
आमचं कसलं खरेदी खत?
हा, रघुना एक एकर इकलंय की,
एक एकर इकलं.
मी इकलं की खरेदी खत आता करून आलात आम्ही, थोडा वेळ झालं.
आईला हे खरं आहे का?
मी तिकडनंच आलोय, वाटलंच तर सुन्याला फोन लावून विचार.
आईला काय बावळाट कार्टायला काही. अरे त्याच्यासाठीच आबांच्या मागं लागलो होतं वाटतं, व्हायला पाहिजे व्हायला पाहिजे.
हा
मी म्हणलो होतं आबाला नका देऊ.
हम्म, हम्म. काय सांगितलं नाही का तुम्हाला त्याने घरी?
अरे काय आम्हाला पत्ताच नाही काय नाही. हा तीन चार दिवस धावपळीत दिसत होता बरं का तुले.
हा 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 हा
आईला ही धावपळ चालू होती काय?
तरी त्याला मी विचारलं होतं किंवा कोण घरचे सोबत नाहीत का काय नाही, ते म्हणलं सगळे कामात गुंतलेत म्हणलं आपापल्या.
कशाचं काम आहे? आम्हाला पत्त्याच नाही घरी, यांनी असला कुटाणा केलाय.
चांगलं केलंय काम त्यानं मग.
बरं येतो मी आबाकडे जाऊन येतो.
चालतंय चालतंय.
रघु, ए राग्या, आबा रघु कुठे? ए राग्या बाहेर ये.
काय रे,
अरे तुला लाज शरम का आहे का?
काय झालं?
का सगळी विकून खाल्ली? आबा काय उद्योग केलाय माहिती का यांनी?
काय केलं?
काय केलं म्हणजे अख्ख्या गावाला माहितीये, आपल्याला अंधारात ठेवलं यांनी.
काय केलं रे?
सांग की तुझ्या तोंडाने, का मी सांगू आता?
काय केलं?
काय झालं हो? का ओरडायला लागले?
काय अरे तोंडाने सांग की फाडकाव, लाज लाज वाटते का तुला?
अहो
काय झालं?
काय झालं म्हणजे आबा परस्पर एकर इकलाय त्यांनी.
काय रे? हा कुणाचा एकर इकला तू?
माझ्या वाट्याचं एक लंग कोणाचा म्हणजे?
कमाईचं माहिती होतं का तुला? हा
मग कुणी घातलेला होता?
कधी घेतला होता बाबा यांनी सांग रे मला तू आता.
काही बोलत आहे ते आता, त्याला लाज आबरू आहे का काय? अहो आबा याच्यासाठी वेगळं मागत होता का यो?
अहो भाऊजी तुम्हाला थोडं तरी का
तरी मी म्हणतो तो, ऐक ना थोडं, तरी मी म्हणतो तो की त्याच्या नावा करू नका.
आता करून तुम्ही दिली मला काय सांगता का माझ्या नाव होती काय सगळी?
आपण आम्ही नको नको म्हणत असं ना आबा, तुम्ही त्यांच्या नावावर केली.
हा आबाला मड्यावर घालायची होती.
काय म्हणणार रे? ए काय म्हणला तुला सांगितलं
अयो
ओ आबा मारू नका त्यांना.
होतं, म्हणलं होतं ना? हा तुला काय म्हणलं होतं मी? हा तुला म्हणलं होतं ना की हा हा
अहो थांबा आबा, आबा आबा थांबा एक मिनिट थांबा. तुम्हाला बोलाय काय बोलायचं तुम्ही बोला, तसं मारू नका.
हानू दे हानू दे, आबानी हे आधी करायला पाहिजे होतं.
हा तुकार तुकार पोरांच्या नादी लागतोय. हा तू सर बाजूला, तू सर, तू सर बाजूला.
अहो अहो थांबा,
हा तुकार पोरांच्या नादी लागतोय.
तुम्ही पण काय हो भडकवून द्यायला लागले हो, जरा समजावा की बोलून काय ते मिटवा. कल
बडकून द्यायला म्हणजे त्याच्या वाटेसाठीच मी तडफडतोय ना, मला काय फरक पडायचा इकली तर इकली.
मस्त खरं आहे, पण त्यांनी कशासाठी विकली ते तरी सांगा की आम्हाला कारण. पैसा
चाललो आम्ही दोघं पुण्याला, फ्लॅट घेतलाय तिकडे मी.
बघा आता कसं केला तमाशा. हा,
अरे पुण्याला काय तुला हिथं काय आणि पुणे काय काय फरक पडतो रे? ओ वहिनी, तुम्हाला सांगता येत नाही का नवऱ्याला?
नाही नाही, ही ही असन त्याच्यात भागीदारी तिची, त्याच्याशिवाय एकट्याला नाही बुद्धी सुचायची ह्यांना.
हे बघा ताई, तसं पण आम्ही आमच्याच हिश्श्याची विकली.
अगं पण तुला माहितीये तुझ्या हिशाची विकली, पण आम्ही घरातले आहेत ना कोणतरी, विकताना आम्हाला वि- विचारायचं आहे का नाही काही?
अहो पण आम्हाला नाही राहायचं गावाला, आम्हाला जायचंय तिकडं. आम्हाला नाही इथं करमत नाही न, आम्हाला नाही सहन होत हे वातावरण पण.
काय करायचं आता?
वा- इथलं वातावरण जमत नाही म्हणजे पुण्याला काय तुझ्या डोंगाडाला एसी बांधायचा आहे का?
तू इकडं तुझ्या वाट्याची, मी काय नको म्हणलंय का?
ओ तुम्ही केलं ते आम्हाला नाही करायचं, आमचं पोट पाणी आहे त्याच्यावर. लोक पैसे कमवून जमीन घ्यायला लागले आणि तुम्ही का आहेत तेवढे.
पोट पाण्यासाठी नाही, माझ्या बापांनी पै पै करून कमावलेली ती. मला कळतं ठेवायची काही इकायची. इकायला आधी स्वतः कमवायला लागती. जी वस्तू तू कमवली नाही ना ती इकायचा बी तुला अधिकार नाही.
ओ मी काय म्हणते माहिती का, जर ती व्यवहार पूर्ण झाला नसन होय आबा, तर ती सरकार असेल ती त्यांना माघारी देऊन टाका आणि आपली आपली जमीन घ्या आपल्या ताब्यात.
हा हा,
कशाला त्याच्यात चांगलं पीक पाणी पिकतंय.
अगं सही ह्याची ह्यो मानला पाहिजे ना.
आणि ते चांगला तुकडा दिलाय त्यांनी.
काय हो भाऊजी काय म्हणायचं तुमचं, काय म्हणणं आहे सांगा आता नेमकं. हे बघा आम्हाला ती वि- जमीन काय नाही जाऊ द्यायची बाबा, तुम्ही सांगा बरं ह्यांना.
जमीन तुम्ही घ्या आणि तुम्ही मला पैसे द्या.
म्हणजे आम्ही काय बाहेरचे आहेत काय आता? हा माझ्या जमिनी म्हणजे तुम्हाला लहानाचं मोठं बापाने केलं तर तेव्हा बरं म्हणले नाहीत मला सांभाळू नका म्हणून तुम्ही.
मग माझी जमीन आहे म्हणल्यावर
आ
तुम्ही ना लय नाटकं करू नका कोणीच, नाही ते ना पटरा सकाट फुकीन.
काय म्हणला?
याच्या आईला ह्याला हाण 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 तिच्या.
हा, काय रे? हा, पटारा सकट पटारा सकट इकीन म्हणतोय.
आबा थांबा तुम्ही, सोडा.
हा, पटारा सकट इकीन म्हणतोय.
अहो आबा सारखा
हा हा, या इथं साकानो
भाऊजी भाऊजी सोडव भाऊजी त्यांना. अयो.
इकडं व्हा तुम्ही, हो तिकडं
इकडे इकडे तू ह्याच्या
पटारा सकट इकीन म्हणतोय.
हो तुम्ही.
जप! इकडे ये तू बाहेर बाहेर ये. टाक आबा, आबा, टाक. ह्याचे हाण, हाण तिच्या.
हा, त्याच्या साखर सोड तू, सोड सोड तू मला सोड. हा,
तुम्ही लाडून ठेवलाय आबा सगळ्याला.
मग आता मी काय लाडावला त्याला? नावाव केली होती त्याच्या, मला माहिती आहे असा करीन म्हणून. हा,
एक काम करतो मी आता, ती माणसं काढतो कोणाला इकली ती ओळखीची असते ना त्यांना आहे ना लाखभर तोटा खाऊ आपण, पण ते पैसे माघारी घेऊ आणि आणि पैसे देऊन टाकतो त्यांचं त्यांना.
काय करायचं? आणि हा, आणि आपली जमीन परत घ्यायची. जमन म्हणतो असं?
हा,
चालते बरं, चालते.
कोणा कोणाच्या हातापाया पडायला लागते काय माहिती आता. बरं येतो मग मी, बघतो आता काय आहे ती.